पॅकर्स प्रीमियर लीग टी20 क्रिकेट स्पर्धेच्या आजच्या तिसऱ्या दिवशी लाँग लाईफ आणि केएसबी 11 संघांनी विजय मिळवला. या दोन्ही संघांना 10,000 रुपयांचं बक्षीस देऊन गौरवण्यात आलं.
राज्य आणि राष्ट्रीय पातळीवरचे खेळाडू घडवणाऱ्या Kolhapur आतील पॅकर्स क्रिकेट क्लबच्या वतीनं शिवाजी विद्यापीठाच्या मैदानावर क्रिकेट सामने सुरू आहेत. स्पर्धेच्या तिसऱ्या दिवशी आज सकाळी फायटो फार्मा विरुद्ध लाँग लाईफ चॅम्प्स संघात सामना झाला. नाणेफेक जिंकून फायटो फार्मा संघानं प्रथम गोलंदाजी स्वीकारली. त्यामध्ये लाँग लाईफ संघानं 20 षटकात 10 गड्यांच्या मोबदल्यात 131 धावा केल्या. त्यानंतर फायटो फार्मा संघाच्या 16 षटकात सर्व बाद 104 धावा झाल्या. त्यामुळे या सामन्यात लाँग लाईफ संघानं विजय मिळवला. अमर मुंगुरवाडी यांच्या हस्ते त्यांना 10,000 रुपयांचं पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं. सायंकाळच्या सत्रात अमर किंग ऑफ व्हेज आणि केएसबी 11 संघात सामना झाला. नाणेफेक जिंकून केएसबी 11 संघानं प्रथम फलंदाजी स्वीकारत 20 षटकात 9 बाद 138 धावा केल्या. त्यानंतर अमर किंग ऑफ व्हेज संघाचा डाव अवघ्या 13 षटकात गडगडला. या संघाला सर्व गड्यांच्या मोबदल्यात केवळ 84 धावाच करता आल्या. त्यामुळं केएसबी 11 संघानं 54 धावांनी हा सामना जिंकला. जयसिंग घोरपडे यांच्या हस्ते 10,000 रुपयांचं पारितोषिक देऊन त्यांना गौरवण्यात आलं.